तर आमच्या विदर्भामध्ये ना थंडी चालू झाल्या झाल्या ना हा पदार्थ नक्कीच बनतो. तर याला सांबारवडी म्हणतात. तर ही ना मी इथे मी ना सांबार म्हणजे कोथिंबीर ना स्वच्छ धुवून सुकवून नंतर बारीक कट करून घेतली. नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, खोबरं आणि तीळ टाकून घेतले. तीळ आणि शेंगदाणे ना भाजून टाकून घेतले. नंतर याला जाडसर वाटून घेतलं. तर बघू शकता या पद्धतीने जाडसर वाटून घ्यायचं. आता आपण साईडला ठेवून घेऊया. आता एका भांड्यामध्ये एक मोठी वाटी भरून बेसन घ्यायचं आहे. पाव वाटी याच्यामध्ये मैदा टाकून घ्यायचा, सोबतच काही मसाले टाकून घ्यायचे. तर लाल तिखट, हळद पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. आणि आता हे सुके मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे. नंतर याच्यामध्ये गरम करून घेतलेलं तेल टाकायचं. तेल देखील आता गरम असल्यामुळे चमचाने मिक्स करून घ्यायचं. नंतर हाताने रब करून घ्यायचं. याच्यानंतर पाणी टाकून याचा एक गोळा तयार करून घ्यायचा. तर घट्टसर हा गोळा भिजवून घेतलेला आहे, साईडला ठेवून घ्यायचा. आता याच्यासाठी सारण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी एक चमचा तेल कढईत टाकून घ्यायचं, एक चमचा जिरं टाकून घ्यायचं. जिरं छान तडतडल्यानंतर मिरची आणि लसूण ठेचून घेतलेलं आहे ते चांगलं परतून घ्यायचं. नंतर एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला, तो देखील हलकासा परतून घ्यायचा, खूप जास्त लाल करायचा नाही आहे. नंतर याच्यामध्ये थोडेसे काजूचे तुकडे टाकून घेतले, तर हे तुम्ही स्किप देखील करू शकता. तर आता बघू शकता हलकंसं परतून झाल्यानंतर काही सुके मसाले टाकायचे. तर हळद पावडर, धनेजिरे पावडर, लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि आमचूर पावडर टाकून घ्यायचं. आमचूर पावडर नक्की टाका, म्हणजे या सारणाची टेस्ट ना मस्त अशी चटपटीत लागते. चांगले मसाले मिक्स करून घेतल्यानंतर आपण जे शेंगदाणे, तीळ आणि खोबरं भाजून वाटून घेतलं होतं ना ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आता हे देखील चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता जे बारीक चिरलेली कोथिंबीर होती ना ते टाकून घ्यायची, परत एकदा मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता मस्त असा ड्राय आपला हा सारण आहे ना ते तयार झालेला आहे. नंतर आपण जे पीठ भिजवून ठेवलं होतं त्याच्यातला गोळा तोडून घ्यायचा आणि याला याची पारी अशी लाटून घ्यायची आणि हे सारण आहे ना याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आता या पा पारीला ना सगळीकडे असं पाणी लावून घ्यायचं. नंतर या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं. तर पॉकेटसारखं आपण हे फोल्ड करून घेणार आहे, पण पाणी लावून घ्यायचं म्हणजे ना तेलात टाकल्यानंतर ही वडी सुटणार नाही आणि चांगली चिकटून राहील. तर बघू शकता या पद्धतीने सगळ्याच वड्या मी इथे तयार करून घेतलेल्या आहे. हलकंसं दाबून घ्यायचं म्हणजे हे निघणार नाही. तर बघू शकता इथे या मी काही वड्या तयार करून घेतल्या. आपण आता याला तळून घेऊया. तळण्यासाठी मी इथे तेल गरम करत ठेवलेलं होतं. एक एक करून ही वडी टाकून घ्यायची. तर एका वेळी जेवढ्या वड्या तळता येईल ना तेवढ्या तळू शकता. तर बघू शकता आता रंग चेंज होईपर्यंत आपण याला तळून घेणार आहे. तर तळून झाल्यानंतर बघू शकता मस्त अशा आपल्या खुसखुशीत वड्या तयार झालेल्या आहे. आणि या वड्या ना विदर्भात तर बनतातच, पण आमच्या घरी ना थंडी चालू झाल्या झाल्या नक्कीच बनते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.